ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर नवनिर्वाचित आमदार सुलभाताई गायकवाड अग्नी तांडवात उद्ध्वस्त झालेल्या जोशी कुटुंबियांच्या मदतीला माळेरे गाव जोशी पाडा येथील रहिवाशी रघुनाथ दामा जोशी यांच्या घराला पहाटे चारच्या सुमारास भीषण आग लागली घरातील सर्व सामान जळून खाक झाले घरात झोपलेले सत्तावीस जण थोडक्यात बचावले आगीत स्वरूप इतकं भीषण होत की यात त्यांच्या घराचे पूर्णपणे नुकसान झाले आहे ईश्वर कृपेने कोणतीही जीवितहानी झाली नाही या घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी तात्काळ घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन पीडित कुटुंबाची विचारपूस केली त्यांचे झालेले नुकसानाची शासकीय अधिकाऱ्यांकडून पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर शासकीय नुकसान भरपाई मिळावी यासाठी अधिकाऱ्यांना आदेश दिले या दुःखद प्रसंगातून जोशी कुटुंबियांना त्यांचे पुनर्वसनासाठी माझ्याकडून सर्व आवश्यक ती मदत मी हस्ते करेन असे आश्वासन माननीय आमदार यांनी पीडित कुटुंबाला दिले यावेळी मानेरे गावचे विजय जोशी तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते मानेरे गावात इथे चार चारच्या आधीच मध्ये पहाटे आग लागलेली होती आणि ते सर्वजण झोपलेले होते झोपेमध्ये त्यांना काय समजलं नाही अचानक एक मुलगा उठला त्यांचा आणि तेव्हा त्यांना समजलं ते आग लागली म्हणून त्यांनी सर्व पळापल चालू झाली आणि लाकडाच असल्यामुळे पटकन पेट धरलं तिथे पण लहान लहान मुलं होती आणि घरात मोठं कुटुंब आहे ते त्यांना कोणतीही जीवितहानी झाली नाही हे ईश्वरचरणी म्हणजे एक हेच आहे की लहान मुलांना सुद्धा काही धक्का लागलेला नाहीये आणि आता पंचनामा झालेला आहे पूर्ण ते लवकरात लवकर आम्ही त्यांना जे काही करत, आहे ते पूर्ण करून लवकरात लवकर त्यांना मदत करायचा प्रयत्न ना आमच्या पण जे काही होईल तेही आम्ही त्यांना मदत करू इथे जी घटना घडली आहे त्याच पूर्ण पाहणी करायला नवनिर्वाचित आमदार सन्माननीय सुलभताई गायकवाड इथे आल्या आज या कुटुंबाला भेट दिली त्यांचं त्यांनी ज्या मानसिकतेमध्ये ते गेले अचानक आगी मुले पण देवाचरणी खूप चांगली विषय झाला की त्यांच्या एकही घरातल्या माणसाला कुठलीही इजा झालेली नाही आज सुलभाताईंनी त्यांना आश्वसित केलं आहे की के तुम्ही खचून जाऊ नका तुमच्याबरोबरला मी आहे आणि त्याचबरोबरला आज मी त्यांना सुलभाताईंच्या समोरच सांगू इच्छितो की मानेरे गावचे सर्व ग्रामस्थ ही आज त्यांच्याबरोबरला आहेत ताईंनी आज त्यांना आश्वसित केलं आहे की तुम्ही आधी घराचं पूर्ण सफाई करून घ्या आणि जे काही त्याला पुन्हा उभं करण्यासाठी जी काय यथाशक्ती मदत लागेल ती सर्व सुलभाताईंकडनं होईल आणि ते पूर्णपणे केला जाईल हा घर आधीसारखा पुन्हा उभा केला जाईल त्याच्यासाठी जे काही लागेल ते त्यांच्याकडनं केलं जाईल त्याचबरोबरला ग्रामस्थांच्याकडनं पण आम्ही त्यांना आश्वासित करू शक करू इच्छितो या घरातल्या सर्व कुटुंबाला की त्या तर करतीलच त्याच्याबरोबरला आम्ही ग्रामस्थही मिळून जे काही यथाशक्ती करता येईल ते करून हे घर कारण हे कुटुंब या गावचं स्थायिक कुटुंब आहे त्याला पूर्ण पुन्हा उभं करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन त्यांना मदत करू ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओज सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर